बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कबड्डीला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्येष्ठ कबड्डीपटूंनी पुढाकार घेतलाय. येत्या एकोणतीस डिसेंबरला सकाळी दहा वाजता सावंतवाडी येथील श्री पंचम खेमराज महाविद्यालयाच्या सभागृहात ज्येष्ठ कबड्डीपटूंचा स्नेह मेळावा आयोजित केला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत ज्येष्ठ कबड्डीपटू रणजित सिंह राणे, वसंत जाधव, प्रकाश बिद्रे यांनी दिली आहे.
साधारण चार महिन्यापूर्वी आमचे ऐंशीच्या दशकातले सगळे खेळाडू एकत्र आलो होतो आम्ही. आणि मग चर्चा करताना एक विषय निघाला की पूर्वीचे खेळाडू नवीन पिढीला माहिती नाहीत, त्यांचं कर्तृत्व माहिती नाही. तर ह्यासाठी ऐंशीपासून दोन हजारपर्यंत जे काही खेळाडू खेळले, त्यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव रोशन केले, अशा सगळ्या खेळाडूंना एकत्र आणून एक गेट टुगेदर करायचं आणि त्यात नवीन खेळाडूंना पण बोलवायचं. म्हणजे त्या अनुषंगाने नवीन पिढीला जुन्या लोकांची ओळख होईल, त्यांना काही मार्गदर्शन हवं तर आमचे खेळा खेळाडू जुने आहेत ते देतील आणि सगळे जिल्ह्यात एका ठिकाणी कुठेतरी जमावेत आणि तिथे सगळ्यांनी एकत्र येऊन एक गेट टुगेदर करून तिथे प्रत्येकाने आपले अनुभव शेअर करावेत, त्या खेळाचा त्या ज्ञानाचा पुढे काय उपयोग झाला, किती खेळाडू आपण तयार केले. आज आपल्याकडे काय झालं, खेळाडू भरपूर आहेत पण त्या खेळाडूंना पुढे मार्गदर्शन द्यायला वेळच नसतो. त्यासाठी काय करता येईल, पुढील पिढी घडवताना आता काय झालं, पूर्वी काय कबड्डीला एवढा स्कोप नव्हता. म्हणजे आम्ही खेळायचो म्हणजे काय, जिल्हास्तर, तालुकास्तर, जिल्हास्तर आणि राज्यस्तर, तेच, बाकी कुठले असे प्रायव्हेट गेम नसायचे. आता प्रो कबड्डीमुळे मुलांना भरपूर स्कोप आहे. पण होतंय कसं, त्याच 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 त्या फक्त टी व्हीत बघून, पण आणि काय आमच्या खेळाडूकडे भरपूर स्किल आहे. आता आमच्या त्यावेळच्या पिचात एक आमचा विनायक पराडकर, त्याचं असं स्किल होतं आमच्या कॉलेजच्या गेममध्ये की आम्ही मोठ्या मोठ्या संघांना युनिव्हर्सिटीत मारलं. मधली पकड कोणालाच माहिती नव्हती, मधली पकड काय. साधारण कसं असतं, तीन दोन दोन ह्याच्या पलीकडे कबड्डी नाही. त्या ठिकाणी मधल्याने पकड करायची, इकडच्यानी कॉर्नर मारला की ह्यांनी कव्हर करायचं. पण मी इकडे उजव्या बाजूला असायचो, हा इकडे असायचा आणि कोण मला मारायला आलं की मी चुकवायचं आणि मग परत तो धावून पाठी जाताना हा मध्येच घुसायचा पटात, त्याच्या ध्यानीमनी पण नसायचं आणि मग सगळ्यांनी कव्हर करायचं. अशा प्रकारे आम्ही भले भल्या संघांना मात दिली. हे ते अनऑर्थोडॉक्स म्हणतात तसा प्रकार होता तो, तो काय खेळातला हे नव्हे, पण तो सुद्धा प्रकार नंतर इतका लोकप्रिय झाला की बरेच जण ते शिकले. असे बरेच स्किल असतात ह्या प्रत्येक खेळाडूकडे सुद्धा भरपूर स्किल आहेत, पण ती नवीन पिढीला हस्तांतरित झाली नाही. तर त्या दृष्टीने आम्ही एक विचार केला आणि सगळ्यांचं मनोगत ऐकून काय करता येईल आपल्याला, आणि हे आपण जी आता आम्ही गेट टुगेदर होणार आहोत त्याच्यानंतर आम्ही एक कॉन्क्रीट असं हे करणार आहोत की दर तालुक्याला तालुक्याला एक संघटन बांधायचं आणि तिथे दर महिन्याला एक मिटिंग ठेवायची आणि त्यात त्यांना मार्गदर्शन करायचं नवीन खेळाडूंना. अशा रीतीनं हे आम्ही ठरवलं. ठरवल्यानंतर सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि मग आम्ही म्हटलं प्रत्येक तालुका तालुका त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक तालुक्याला गेलो, तिथल्या खेळाडूंना गाठलं, त्यांना सांगितलं ही पार्श्वभूमी, सगळ्यांना अतिशय आवडली आणि मग सगळ्यांनी मिळून म्हटले याचं मूर्त स्वरूप आलंच पाहिजे. त्या दृष्टीने आम्ही हा एकोणतीसचा कार्यक्रम ठेवलेला आहे. बोला तुम्ही आता.
जे आपले एक एकोणीसशे ऐंशी दोन हजारपर्यंत जे खेळ खेळाडू आहेत, जाणते खेळाडू म्हणजे भरपूर खेळलेले, त्या खेळाडूंना सगळ्या खेळाडूंना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे
ते दोन हजार.
जिल्ह्यात.
जिल्ह्यात, संपूर्ण जिल्ह्यातला. आणि हा कार्यक्रम आम्ही पंचम खेमराज महाविद्यालयाच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी संध्या सकाळी अकरा वाजता सुरू होणार,
किती वाजता? नाही, दहा वाजता.
दहा
हा साधारण दहा वाजता सुरू होणार.
दहा ते पाच.
तिथं त्या खेळाडूंची चहा पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, त्यांना शाल श्रीफळ देऊन वगैरे स्मृतिचिन्ह देऊन काही खेळाडूंचे आम्ही ते सत्कार पण करणार आहोत.
जेवण
उदाहरणार्थ तुम्हाला माहीत नसेल की महिला खेळाडूंना पण आम्ही त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
महिला महिला
या ठिकाणी जे जुनते जुने म्हणजे या हुतूतू खेळलेले खेळाडू सुद्धा सावंतवाडी आज आहेत. उदाहरणार्थ रमेश पै आहेत,
रमेश पै,
नरेंद्र मोदी,
त्यांच्यावर नजीर शाह सायकल
नजीर शाह आहे,
नरेंद्र
ते पण नरेंद्र मोदी आहेत, दाभोलकर म्हणून पण ते वारले आता,
नरेंद्र मुळे,
अबूल.
अबुल एक आहे, त्या सर पीटर सर आहेत.
पीटर सर आहे,
अशा अनेक लोकांना आम्ही निमंत्रण त्यावेळी दिलेलं आहे.
शबनम राजगुरू आहे.
त्या दिवशी त्यांचा म्हणजे आमच्या सर या खेळाडूंना त्यांच्यानी मार्गदर्शन केलेलं आहे. आमचे प्र प्रशिक्षण पण त्यांच्यानी घेतलेलं आहे.
दोन हजार पर्यंतचे आहेत ना?
पण हा हो.
आता दोन हजारचे कोण आहेत ते सांगा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.